नमस्कार. तप्त आगीत लोखंडाचा आकार देऊन ग्रामस्थांना पावशी, कुऱ्हाड, विळा तयार करणाऱ्या लोहार समाजावर आधुनिकतेमुळे व्यवसाय बंदीचा बडगा आला आहे. या व्यावसायिकांना आता कामाच्या शोधात शहरामध्ये भटकंती करावी लागत असून या व्यावसायिकांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून तंत्रज्ञानाची ओळख करून दिल्यास व्यवसायाला चांगली संजीवनी मिळेल, असा दावा कामगारांकडून केला जात आहे. पूर्वी लोहार कामगारांना पेरणीच्या वेळी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये विशेष महत्त्व असायचं. त्यामुळे लोहार कामगारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागायचा. परंतु सद्यस्थिती आधुनिक तंत्रज्ञानामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आल्याचे कामगारांचे म्हणणे आहे.
शेतीसाठी लागणारे काही साधनं असतात, आता या कमी झाले वाटायचं मग काय काय पहिलं होतं?
पहिलं धावा होत्या, हे फळं होते, ते होते, इळे होते जास्त. आता पासा राहिले नाही, ट्रॅक्टरनं कामं चालली आहेत. हे कमी झाले ना कामं.
बरोबर.
आता रेडीमेड इळे निघाले आहेत.
बरं, तुमचा हा व्यवसाय मग कड मग आता अ, व्यवसायाला तुमच्यामुळे याच्यामुळे तुमच्या
मग
काय परिणाम जाणवतं काय?
याच्यामध्ये
परिणाम आता काय स- स- सर, आता काम काम कमी झाल्यावर आता कमी, आता कसं आहे, थोड्यावर वाघ वागीन लागायले आता. हां, पहिले कामं होते भरपूर, कमाई होते, आता कमाई होईना झाली ना पहिल्यासारखी.
आता कोण कोणी साधन आहेत सर आहे आपल्या तुमच्याकडे?
आता एक मुलगा आहे.
साधनं साधनं काय काय आहे?
साधनं हे प- एखादी कवातरी पास येते, एखादी कातर येते, कवातरी इळा येते, एखादा शेवटायला कुऱ्हाड येते एखादी.
शिक- मुलांच्या शिक्षणाचा वगैरे खर्च आता याच्यावर भागतो का?
हो, ह्याच्यावरच भागीन लागते, काय करतात.
बरं, तुमची मुलं हे काम करतात का?
नाही करणार ते काम.
करत नाही.
हम्म.
आता तुमचा पारंपरिक व्यवसाय.
हो, हेच हा जिंदगीचा हेच आहे बघ. आता दुसरं कामच येत नाही ना आम्हाला.